नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग चोवीस. कामिनीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या दिवशी सगळे हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी येऊन बसले. घरी आनंदाचे वातावरण होतं, कारण रेश्मा आणि सचिनची एंगेजमेंट निर्विघ्नपणे पार पडली होती. कालचा कार्यक्रम खूप छान झाला ना? सुधीरचे बाबा कौतुकाने म्हणाले. हो, खूप मजा आली, चैतन्य म्हणाला. बाबा, मी काय म्हणतो, हळदीच्या आदल्या दिवशी संगीत प्रोग्राम आहे, तर तेव्हा डान्स तर होतीलच, पण त्याचबरोबर कामिनीने एक गाणंही म्हणायला हवं. खूप भारी वाटेल सगळ्यांना, सुधीर म्हणाला. चालतंय की, तसं पण माझ्या मैत्रिणींना कामिनीचा आवाज ऐकायचा आहे, त्यानिमित्ताने गाणंही ऐकता येईल, रेश्मा म्हणाली. चला ठरलं तर मग, कामिनी त्या दिवशी एक गाणं म्हणेल, बाबा म्हणाले. अहो बाबा, पण मी कसं गाणं म्हणू, तिथे एवढे सगळे लोक असतील, कामिनी घाबरतच म्हणाली. अगं म्हणूनच तर आम्ही गाणं म्हणायला सांगतोय, त्यामुळे तुझा आत्मविश्वास वाढेल, बाबा म्हणाले. ओके बाबा, तुमची सर्वांची इच्छा आहे तर मी नक्कीच गाणं म्हणेन, कामिनी म्हणाली. That's like a good girl, बाबा म्हणाले. सुधीर, कामिनीला डॉक्टरांकडे घेऊन कधी जाणार आहे? बाबांनी विचारलं. मी लग्नानंतर डॉक्टरांकडे जायचं म्हणत आहे. मग तेव्हाच जाऊ, सुधीर म्हणाला. बरं ठीक आहे, पण नक्की जा, बाबा म्हणाले. हो बाबा, सुधीर म्हणाला. नंतर सगळ्यांनी पोट भरून नाश्ता केला. साक्षी आराम करण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून गेली. रेश्मा आईला स्वयंपाकात मदत करण्यासाठी निघून गेली. चैतन्य निवांत पेपर वाचत बसला आणि कामिनी पण अभ्यास करण्यासाठी रूममध्ये निघून गेली. सुधीरने पुस्तकातून वाचून दाखवलेलं तिने रेकॉर्ड करून ठेवलं होतं आणि आता ती तेच ऐकत होती. बऱ्याच दिवसांपासून तिला अभ्यासासाठी नीट वेळच मिळाला नव्हता. टेन्शनमध्ये आणि धावपळीतच वेळ गेलेला, त्यामुळे ती आज जरा निवांत बसली. सुधीरने त्याच्या एका मित्राला सुयशला बऱ्याच दिवसांनी फोन केला. कामिनी संदर्भात त्याच्यासोबत बोलायचे होते. हॅलो सुधीर, व्हॉट्सअप? बऱ्याच दिवसांनी मला फोन केला, काय म्हणतोस? सुयशने उत्सुकतेने विचारलं. अरे लग्नाचं निमंत्रण द्यायचं होतं, मागच्या वेळी दिलं नव्हतं ना, सुधीर म्हणाला. मागच्या वेळी म्हणजे दुसरे लग्न करतोय की काय तू? सुयशने आश्चर्याने विचारलं. हो, सुधीर म्हणाला. काय, तू दुसरं लग्न करतोय? डिवोर्स वगैरे झाला की काय तुझा? सुयश आश्चर्याने म्हणाला.
नाही रे, दुसरं लग्न करतोय पण माझ्याच बायकोसोबत. आधी माझी इच्छा नव्हती कामिनीसोबत लग्न करण्याची, कारण ती अंध आहे. पण आता मी तिच्या प्रेमात पडलोय. She is understanding, lovely, clever and sweet girl. खूप मंजूळ आवाज आहे तिचा. आता आम्हाला एकमेकांसोबत संसार थाटायचा आहे, त्यामुळे आम्ही परत लग्न करतोय, सुधीर म्हणाला. ओ I C, मी तुमच्या लग्नाला नक्की येईन, सुयश म्हणाला. हो ये, पण ऐक ना, मला तुझी एक मदत हवी होती, सुधीर म्हणाला. बोल ना, सुयश म्हणाला. तुझे स्वतःचे गाण्याचे अल्बम आहेत ना? मस्त गाणे गातो तू. तर मला असं विचारायचं होतं की तुझ्या एखाद्या अल्बमसाठी कामिनीला गाणं म्हणू देशील का? I want to give her surprise, Sudhir म्हणाला. ओके, पण त्यासाठी मला तिचा आवाज ऐकावा लागेल. Then I will decide, Suyash म्हणाला. ओके, त्यासाठी तू संगीत फंक्शनच्या आदल्या दिवशीच ये इकडे. ती गाणं म्हणणार आहे तेव्हा तुला तिचा आवाज ऐकायला मिळेल. नक्की ये, सुधीर म्हणाला. Okay, I will come definitely, Suyash म्हणाला. Thanks, Sudhir म्हणाला. चल मग भेटूया आता लग्नात, सुयश म्हणाला. हो, मी पत्रिका पाठवतो व्हॉट्सअपवर, सुधीर म्हणाला. ओके चालेल, चल बाय, सुयश म्हणाला. बाय, सुधीर म्हणाला आणि मग दोघांनीही फोन ठेवला. कामिनीच्या माहेरी लगबग सुरू होती. सुधीर आणि कामिनीचं परत एकदा लग्न होणार म्हणून सगळे खुश होते. मागील काही दिवसांत बरंच काही बदललेलं होतं. दोन्ही कुटुंब आनंदात होते. दोन दिवसांनी कामिनी माहेरी येणार असल्याने तिच्या स्वागताची तयारी करण्यात आली होती. आई, परवा मी कामिनीला घरी घेऊन येतो, किशोर म्हणाला. हो, घेऊन ये. संगीत, हळद आणि लग्न कार्यालयातच होणार आहे, त्यामुळे तिला आधीच घेऊन आलेलं बरं, म्हणजे कसं पाठवणी केल्यासारखं वाटेल, कामिनीची आई म्हणाली. हो आई, किशोर म्हणाला. मी काय म्हणते, आता तिला घरी आणतच आहात तर माझे दागिनेही तिलाच देऊन टाका ना. मुलीला कसं सोनं घेऊन सासरी पाठवलं पाहिजे. सुनेने कसंही राहिलं तर चालतं, पवित्रा खोचकपणे म्हणाली. अगं काय बोलते तू? तुला काय कमी दिलंय आम्ही की अशी खडूसासारखी बोलते तू? आई रागानेच म्हणाली. आई, तुम्हाला माझं तोंड दिसतं बोललं की, पण मला तुम्हीच सांगा, तुमची सून इतकी राबराब राबते पण तिचं कौतुक नाही, पण तिची तुमची मुलगी अंध आहे तरी तिचं तुम्हाला कौतुक आहे. असं का आणि कशासाठी? ती आंधळी तुमच्या काही कामाला येणार आहे का? पवित्रा चिडून म्हणाली. आता मात्र किशोरला आणि आईला तिचा राग आला. पवित्रा, तोंड सांभाळून बोल. माझी बहीण अंध जरी असली तरी तिच्याकडे डोळसवृत्ती आहे जी तुझ्याकडे नाही.
तुझ्यासारखी उद्धट नाही ती, मनाने प्रेमळ आणि समंजस आहे ती. म्हणून तर सासरी तिने सगळ्यांचं मन जिंकून घेतलंय. तिचे थोडेफार जरी गुण तुझ्या अंगी आले तर कल्याण होईल तुझं. किशोर चिडून म्हणाला. तुम्ही हेच करा, माझ्यावरच ओरडा. खऱ्या गोष्टी बोलल्या की तुमच्या नाकाला मिरच्या झोंबतात. असू दे, मला तरी काय करायचं आहे. शेवटी सुनांना अशीच वागणूक मिळणार. पवित्रा बडबडली आणि रागातच किचनमध्ये निघून गेली. किशोरने आणि आईने तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते त्यांच्या कामाला लागले. दुपारी चार वाजता ठरल्याप्रमाणे सुधीर कामिनीला गार्डनमध्ये घेऊन गेला. कामिनी एका हातात व्हाईट केन आणि दुसऱ्या हातात सुधीरचा हात देऊन चालत होती. कामिनी, दोन मिनिटं इथे थांब, मी आलोच, सुधीर म्हणाला. सुधीर, अहो कुठे चालले तुम्ही? कामिनीने विचारलं. अगं आलोच दोन मिनिटात, थांब तू, सुधीर म्हणाला आणि तिथून निघून गेला. ती मात्र तिथेच वाट बघत उभी राहिली. आजूबाजूला बऱ्याच लहान मुलांचे आवाज येत होते. तिला खूप छान वाटत होते. थोड्याच वेळात सुधीर तिथे आला आणि म्हणाला, आलो मी दोन मिनिटात. पण तो जवळ आल्यावर एक सुगंध आला. बहुतेक तो मोगऱ्याचा सुगंध होता. सुधीर, तुमच्या हातात मोगरा आहे का? कामिनीने उत्सुकतेने विचारलं. हो, तुला कसं कळलं? सुधीर म्हणाला. मोगऱ्याचा सुगंध. मी जरी मोगरा कधी पाहिला नसला तरी मी त्याच्या सुगंधावरून त्याला ओळखू शकते. मोगऱ्याचा सुवास मनाला शांती देतो, त्यामुळे खूप फ्रेश वाटतं. मला आवडतो मोगरा, कामिनी म्हणाली. हे म्हणून तर घेऊन आलो गजरा खास तुझ्यासाठी, केसात लावून देतो, सुधीर म्हणाला. सुधीर, आपण बाहेर आहोत, आता कुठे गजरा लावून देताय? कामिनी म्हणाली. मग काय झालं, दोन मिनिटांचं काम आहे, सुधीर म्हणाला आणि मग त्याने तिच्या केसांमधील पिन्सच्या मदतीने तो गजरा मारला. बघ झालं पण, सुधीर म्हणाला. हो, चला आता गाणं म्हणा, कामिनी म्हणाली. इथे कुठे, घरी गेल्यावर बघू, सुधीर म्हणाला. नाही हा सुधीर, तुम्ही बोलले होते ना माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, मग हे पण करा, ती हट्टाने म्हणाली. ओके, आधी कुठेतरी बसूया का? सुधीर म्हणाला. हो चालेल, ती म्हणाली. मग नंतर दोघेही छानपैकी गवतावर जाऊन बसले. कामिनी, एक विचारू का? सुधीर म्हणाला. मी नाही म्हटलं तर जणू तुम्ही विचारणारच नाही. विचारा विचारा, कामिनी हसून म्हणाली. तुला आठवतंय का, लहानपणी आपण सगळे खेळत होतो तेव्हा तुझ्या हातून मला आजोबांनी दिलेला फ्लॉवर पॉट फुटला होता आणि मी तुझे केस धरून ओढले होते रागाच्या भरात, सुधीरने विचारलं. तसा तिला रागच आला, कारण खूप भयंकर अनुभव होता तो. ते कसं विसरेन मी सुधीर, खूप राग खूप आग झाली होती माझ्या केसांची. असं वाटत होतं की तुम्हाला चिमटे घ्यावे, पण बरं झालं आई तिथे आल्या आणि तुम्हाला त्यांनी मारलं.
खूप आनंद झाला होता मला. मी तर मनातल्या मनात शिव्या देत दिल्या होत्या तुम्हाला. ती रागानेच म्हणाली. ओ, मलाही तुझा खूप राग आला होता. माझं गिफ्ट तोडलं होतं तू, सुधीर म्हणाला. लहान होतो मी, मला दिसत होतं का? उगाच चिडले मी होते तुम्ही माझ्यावर. कामिनी नाक मुरडून म्हणाली. मग तरीही लग्न केलं माझ्यासोबत? त्याने विचारलं. मनात राग जरी असला ना तरी मला तुमचं खूप कौतुक वाटायचं. किती नम्र होते तुम्ही आणि हुशार पण. सर्वांचं ऐकून घ्यायचे आणि सर्वांना जीव लावत होते तुम्ही. बिझनेसमॅन असून पण गर्व केला नाही तुम्ही कधी. आणि आपलं तर पाळण्यात असतानाच लग्न ठरलं होतं. मग तर सोने पे सुहागा. मी प्रेमात पडले तुमच्या. ती म्हणाली. असं आहे तर, भारी हां, किती कौतुक करते तू माझं. सुधीर आनंदून म्हणाला. करणारच ना, इतका भारी नवरा आहे माझा. पण सुधीर, तुम्ही गाणं म्हणा ना, किती वाट बघायला लावणार? कामिनी म्हणाली. तसा सुधीरने डोक्यावर हात मारून घेतला. तू हट्टीपणा करणं सोडणार नाहीस, तो वैतागून म्हणाला. हम्म, ती म्हणाली. ठीक आहे, म्हणतो गाणं, तो म्हणाला. तशी ती उत्सुकतेने बसली. सुधीरने आजूबाजूला बघितलं आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, हे गाणं त्याने म्हटलं आणि गाणं म्हणून तो लगेच थांबला. पण कामिनीने मात्र कौतुकाने टाळ्या वाजवल्या. भारी म्हटलं सुधीर तुम्ही गाणं, ती कौतुकाने म्हणाली. धन्यवाद राणी सरकार, तो म्हणाला. आभार तर मी मानायला हवे, माझी विशलिस्ट तुम्ही पूर्ण करताय, कामिनी म्हणाली. मी नाही पूर्ण करणार तर कोण करणार? तो म्हणाला. ते पण आहे. बरं आता काय करायचं? तिने विचारलं. बागेत खूप मच्छर आहेत, ते मारूया, सुधीर उपहासाने म्हणाला. गप्प बसा, काही काय बोलता, ती म्हणाली. मग काय बोलू? आपण आता पाणीपुरी खायला जाणार आहोत, सुधीर म्हणाला. ओके चालेल, चला, ती म्हणाली. मग दोघेही उठून उभे राहिले आणि मग गार्डनच्या बाहेर जायला निघाले. नंतर दोघेही पाणीपुरीच्या गाड्यावर आले. सुधीरने आधी एक प्लेट पाणीपुरी मागितली. पाणीपुरीवाल्या भैयाने पाणीपुरी बनवायला सुरुवात केली. सुधीर, स्मेल तर खूप भारी येतोय, कामिनी म्हणाली. येस, इथली पाणीपुरी खूप प्रसिद्ध आहे, सुधीर म्हणाला. हम्म, thanks मला इथे घेऊन आल्याबद्दल, कामिनी म्हणाली. अगं किती वेळा आभार प्रदर्शन करणार आहेस? सुधीरने विचारलं. तशी ती हसू लागली. नंतर पाणीपुरीवाल्या भैयाने पाणीपुरीची प्लेट सुधीरच्या हातात दिली. पाणीपुरी बघून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. सुधीरने कामिनीला तोंड उघडायला सांगितलं आणि एक पाणीपुरी तिच्या तोंडात टाकली.
तशी तिने खायला सुरुवात केली. अतिशय तिखट आणि टेस्टी होती पाणीपुरी. कामिनीला फार आवडली. यमी, कामिनी कौतुकाने म्हणाली. हो ना, मग आता पटपट खा, सुधीर म्हणाला आणि एक एक करून तिला पाणीपुरी खाऊ घालू लागला. ती पण पाणीपुरी खाणं एन्जॉय करत होती. आयुष्यात पहिल्यांदाच पाणीपुरी खात होती. तिची पाणीपुरी खाण्याची इच्छा आज सुधीरने पूर्ण केल्यामुळे ती जाम खुश होती. नंतर सुधीरनेही पाणीपुरीचा आस्वाद घेतला. नंतर बिल दिल्यानंतर दोघेही कारमध्ये येऊन बसले आणि सुधीरने गाडी स्टार्ट केली. सुधीर, खूप मजा आली आज, कामिनी आनंदाने म्हणाली. हो, खूप दिवसांनी असं एकत्र फिरायला आलो, सुधीर म्हणाला. Sudhir, I love you, Kamini म्हणाली. ओ, मग आता तोंड गोड कर, पाणीपुरी खूप तिखट होती, तो चिडवत म्हणाला. हो का, चला मग आईस्क्रीम खायला जाऊ, ती म्हणाली. नको मला आईस्क्रीम, मला तुझ्याकडून स्पेशल स्वीट हवंय, सुधीर म्हणाला. मी काहीही देणार नाहीये, कारण मी ऑलरेडी आभार प्रदर्शन केलंय, ती म्हणाली. हो का, तू घरी चल, मग मी तुला बघतो, सुधीर म्हणाला. तशी ती गप्प बसली, कारण तिला माहीत होतं की तो कशाबद्दल बोलतोय. थोड्या वेळाने दोघेही घरी पोहोचले. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. दोघेही घरात आले. काय मग, कशी होती डेट? रेश्माने विचारलं. एकदम मस्त, सुधीर म्हणाला. हो, आज सुधीरमुळे मला फर्स्ट टाइम पाणीपुरी खायला मिळाली, कामिनी म्हणाली. ओ मॅडम, आज खूप आनंदात दिसताय, साक्षी चिडवत म्हणाली. हो ताई, मी आज खूप खुश आहे, कामिनी म्हणाली. बरं, तुम्ही दोघं फ्रेश व्हा, मी स्वयंपाकाचं बघते, आई म्हणाली. आई, अगं आम्हाला दोघांना भूक नाहीये, त्यामुळे जास्त स्वयंपाक करू नको, सुधीर म्हणाला. बरं ठीक आहे, दोघेही फ्रेश व्हा, आई म्हणाली. सुधीर आणि कामिनी रूममध्ये निघून गेले. रूममध्ये गेल्याबरोबर सुधीरने दरवाजा बंद करून घेतला आणि कामिनीला जवळ ओढलं. तशी ती दचकली. सुधीर, अहो काय चाललंय? ती म्हणाली. मला स्वीट हवंय, तो म्हणाला. किचनमध्ये जा आणि साखर खा, मला का त्रास देताय? ती विषय बदलत म्हणाली. पण मला ते नकोय. I love your sweet lips, तो तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला. तशी ती शहारली. लाजेनेच तिच्या पोटात गोळा आला. तिचा चेहरा लज्जेनेच गुलाबी झाला. ते पाहून सुधीर गालातच हसला. त्याने अलगद तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि तिला बेडवर नेऊन झोपवलं. तिच्या हृदयाचे ठोके जलद गतीने पडू लागले. तो काय करेल या विचाराने तो हळूच तिच्या ओठांवर झुकला आणि त्याने तिच्या मऊ गुलाबी ओठांचा ताबा मिळवला. नकळत दोघांच्या हातांची बोटे एकमेकात गुंफली गेली. तिला मनसोक्त छळून झाल्यानंतर तो तिच्यापासून दूर झाला आणि ती मात्र लाजून त्याच्या मिठीत शिरली.
असे छान दिवस जात होते. ठरल्याप्रमाणे किशोर कामिनीला माहेरी घेऊन जाण्यासाठी घरी आला. कामिनीने बॅग पॅक करून ठेवली होती. साक्षीने किशोरला पाणी प्यायला दिलं आणि मग त्याच्यासाठी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. मग किशोर, कशी सुरू आहे लग्नाची तयारी? सुधीरच्या बाबांनी विचारलं. एकदम मस्त, म्हणून तर कामिनीला घरी घेऊन जायला आलोय. तिला जे काही हवं असेल ते घेऊन जाय द्यायला, किशोर म्हणाला. बढिया बढिया, बाबा म्हणाले. कामिनी आणि सुधीर कुठे दिसत नाहीत, आहेत की नाही घरात? किशोरने विचारलं. अरे, सुधीरला एका मीटिंगमुळे कंपनीत जावं लागलं आणि कामिनी आवरत असेल, येईल ती, तू बस आरामात, बाबा म्हणाले. ओके, किशोर म्हणाला. कामिनीही तोपर्यंत बाहेर हॉलमध्ये आली. अरे वा बहिणाबाई, लवकर आवरलं तुमचं, किशोर म्हणाला. हो दादा, घरी जायचं आहे ना, कामिनी म्हणाली. हं, किशोर म्हणाला. दोघेही बोलत असताना साक्षी तिथे चहा घेऊन आली. हा घ्या चहा, साक्षी चहाचा ट्रे किशोर समोर धरून म्हणाली. किशोरने कप हातात घेतला आणि मग त्याने चहा प्यायला सुरुवात केली. कामिनी सोफ्यावर येऊन बसली. किशोरने चहा घेतला आणि म्हणाला, कामिनी निघायचं का? हो दादा, कामिनी म्हणाली. कामिनीची बॅग तर हॉलमध्ये आणून ठेवलेली होती. कामिनीने आईबाबांचा आणि आजीचा आशीर्वाद घेतला आणि मग सगळ्यांचा निरोप घेऊन दोघेही घराबाहेर पडले. कामिनीची माहेरी जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण आदल्याच दिवशी ती आणि सुधीर भांडले होते. सुधीर तिला माहेरी जायला नकार देत होता आणि ती माहेरी जाण्याच्या हट्टाला पेटली होती. त्यामुळे सुधीर चांगलाच रागावला होता. तिने घरी असतानाच त्याला मेसेज करून ठेवला होता, I am sorry Sudhir, मला पण मला माहेरी जायचं होतं. तुम्ही तर रोजच आईबाबांजवळ असतात, मी नसते ना, मलाही आईबाबांची आठवण येते. मी कधी हट्टीपणा करते का? तुम्ही यावेळी उगाच चिडचिड करताय. मी सॉरी म्हणायचं काम केलं. बोलायचं की नाही बोलायचं हे तुम्ही ठरवा. सुधीर कंपनीत मीटिंग अटेंड केल्यामुळे थकला होता. तो आता त्याच्या केबिनमध्ये थोडा निवांत बसला आणि त्याने कॉफी मागवली. May I come in sir? रेश्माने door knock करत विचारलं. Yes, come in, Sudhir म्हणाला. तशी रेश्मा आत आली. सर, मी उद्यापासून कंपनीत येणार नाही. मी तीस दिवसांआधीच रज रेजिग्नेशन लेटर दिलं होतं. माझं लग्न झाल्यावर मला हे शहर सोडून जावं लागेल, म्हणून मी हा जॉब सोडते, रेश्मा म्हणाली. ओके, उद्या तुम्ही कंपनी सोडून जाताय म्हणून एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आहे.
मी मेन्यू पाठवतो, तिथे नक्की या. सुधीर म्हणाला. सर, याची काय गरज होती? रेश्माने विचारलं. तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे कंपनीच्या विकासामध्ये, आम्हाला हे गरजेचं वाटतं. सुधीर म्हणाला. सर, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. By the way, thanks for always appreciating my effort and work. Reshma म्हणाली. You are most welcome. Sudhir म्हणाला. मी येते सर आता, रेश्मा म्हणाली आणि मग केबिनच्या बाहेर निघून गेली. सुधीरला मात्र आता चिंता वाटू लागली. जी कोणी व्यक्ती रेश्माच्या जागेवर रुजू होणार आहे ती रेश्मासारखीच हुशार आणि कर्तव्यदक्ष असेल का याची त्याला चिंता वाटत होती. नंतर एकजण त्याच्यासाठी कॉफी घेऊन आला आणि कॉफी टेबलवर ठेवून बाहेर निघून गेला. सुधीरने कॉफीचा एक सिप घेतला आणि मग मोबाईल हातात घेऊन व्हॉट्सअप उघडलं. कामिनीचा मेसेज होता. सकाळीच तिने मेसेज केलेला, पण मीटिंगमुळे त्याने बघितला नव्हता. त्याने तो मेसेज वाचला. I am sorry Sudhir, पण मला माहेरी जायचं होतं. तुम्ही ही तर रोजच आईबाबांजवळ असतात, मी नसते ना, मलाही आईबाबांची आठवण येते. मी कधी हट्टीपणा करते का? तुम्ही यावेळी उगाच चिडचिड करताय. मी सॉरी म्हणायचं काम केलं, बोलायचं की नाही बोलायचं हे तुम्ही ठरवा. तो मेसेज पाहून तो मनाशीच पुटपुटला, कोणाला कसे कन्व्हिन्स करायचं हे बरं कळतं हिला. आणि तो गालातच हसला. मग त्याने कामिनीला फोन केला. तिने लगेच उचलला. बोला, कामिनी म्हणाली. सुधीर बोलतोय. सुधीर म्हणाला. I know, कामिनी म्हणाली. काय म्हणत होतीस तू? मी उगाच चिडचिड करतोय का? सुधीरने विचारलं. हो, मेसेज नाही का पाहिला तुम्ही? कामिनी म्हणाली. पाहिला ना. तुला माझी काळजी नाही हे कळलं, सुधीर म्हणाला. हो का? ठेवा मग फोन, राग गेल्यावरच फोन करा, कामिनी म्हणाली. आता मला ॲटिट्यूड दाखवतेस का तू? सुधीरने विचारलं. हो, ठेवा फोन, कामिनी मस्करीच्या सुरात म्हणाली. राहू दे राहू दे, तुझं जरी माझ्यावरचं प्रेम आटलं असलं तरी माझं अजून प्रेम आहे तुझ्यावर, सुधीर म्हणाला. हो का सुधीरराव? कामिनी चिडवत म्हणाली. हो. पोचली का माहेरी? सुधीरने विचारलं. हो, थोड्या वेळापूर्वीच पोचली, कामिनी म्हणाली. कसे आहेत सर्व? माझे सासरेबुवा आणि सासूबाई कशा आहेत? बरे आहेत ना सर्व? सुधीरने विचारलं. सगळे मस्त आहेत आणि आपले परत एकदा लग्न होतंय म्हणून उत्साहात आहेत, कामिनी म्हणाली. आणि तू कशी आहेस? त्याने विचारलं. मी पण एकदम मस्त आहे and I am too much excited for our marriage, ती म्हणाली. Oh, and what about our honeymoon? सुधीरने मिश्किलपणे विचारलं. तशी ती गोंधळली. या प्रश्नाचं ती काय उत्तर देणार होती? कामिनी, सांग ना, आपल्या हनीमूनबद्दल तुला काय विचार तू विचार काय केलाय? सुधीर म्हणाला.
काही नाही, पुढचं पुढे बघू. दोन दिवसांनी आपलं संगीत आहे, त्यासाठी तयारी करायची आहे आणि आजपासून पाहुणे पण येतील ना, तयारी करावी लागेल. नंतर बोलते मी, आईबाबांसोबत बोलायचं आहे मला, कामिनी म्हणाली. अगं हो हो, किती तो उत्साह, बोलू नंतर. आणि हो, संगीत फंक्शनला भेटू, तोपर्यंत माहेर पण एन्जॉय कर, सुधीर म्हणाला. हो Sudhir, and listen, I love you and I am missing you a lot, Kamini म्हणाली. I love you too, चल नंतर बोलू, सुधीर म्हणाला आणि मग नंतर दोघांनीही फोन कट केला. आता दोघांनाही संगीतपासून ते लग्नापर्यंतच्या सगळ्या कार्यक्रमांची उत्सुकता लागली होती. मित्रांनो, कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. कामिनीचा नेक्स्ट पार्टही लवकरच आणेल. तोपर्यंत धन्यवाद.